श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. स्वामी समर्थ महाराजांचा प्रकट दिन जवळ येत आहे आणि प्रत्येक स्वामी भक्त या दिवसाची अत्यंत आतुरतेने वाट बघतात. स्वामी महाराजांचा प्रकट दिन आपल्यासाठी अत्यंत महत्त्वाचा आहे. यंदा 31 मार्च 2025 रोजी सोमवारी स्वामी महाराजांचा प्रकट दिन आहे आणि स्वामी भक्तांसाठी, स्वामी सेवेकरांसाठी खूप मोठा दिवस हा मानला जातो, कारण या दिवसाची प्रतीक्षा आपण भरपूर दिवसांपासून करत असतो. या दिवशी विशेष नैवेद्य, विशेष सेवा, भरपूर पारायणं असं भरपूर असंख्य कार्यक्रम स्वामी केंद्रात, स्वामी मठात आयोजित केलेले असतात. तर या दिवशी घरातल्या घरात आपण राहूनसुद्धा स्वामींची सेवा कशी करावी, स्वामींचा कोणता आवडता नैवेद्य आपण त्यांना दाखवू शकतो ते मी तुम्हाला थोडक्यात सांगणार आहे. त्यामुळं व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करायला आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर स्वामींच्या आवडीचा नैवेद्य काय, तर स्वामींना काही विशेष पदार्थ आवडतात ते आपण त्या दिवशी करायचे आहेत आणि प्रेमानं आणि आपुलकीनं तो नैवेद्य आपण स्वामींच्या फोटोसमोर किंवा आपल्या घरात जर का मूर्ती असेल तर तो मूर्तीसमोर आपल्याला नैवेद्य अर्पण करायचा आहे. आता स्वामींच्या आवडीचे पदार्थ कोणते, तर स्वामींना अत्यंत आवडीचा पदार्थ म्हणजे पुरणपोळी. तर पुरणपोळीसोबत तुम्ही खीर किंवा आमरस करू शकता. स्वामींना आणखी एक पदार्थ खूप आवडतो तो म्हणजे कांदा भजी. तर कांदा भजी आपण पुरणपोळीच्या स्वयंपाकामध्ये नक्की करा. आणि अजून एक पदार्थ आवडतो तो म्हणजे बेसनाचे लाडू. तुम्हाला सगळ्यांना माहीत असेल, जे स्वामींची सेवा करतात त्यांना स्वामींच्या आवडीनिवडी ह्या माहीतच असतात. तर बेसनाचे लाडू जरी तुम्ही केले तरीसुद्धा तुम्ही त्याचा नैवेद्य या दिवशी दाखवू शकता. तुम्ही यापैकी कोणताही पदार्थ करायचा आहे आणि त्याचा आपल्याला नैवेद्य आपल्याला स्वामींना अर्पण करायचा आहे. आमरस, पुरणपोळी, आमटी भात हा पदार्थ करून तुम्ही हे नैवेद्याचं ताट करून तुम्ही स्वामींच्या फोटोसमोर नैवेद्य अर्पण करायचा आहे. स्वामी समर्थांचा जो प्रकट दिन आहे त्याची सेवा कशी करायची ते थोडक्यात सांगते. तर या दिवशी आपल्याला लवकर उठून आपण स्वतः सुचिरभूत होऊन आपल्याला सगळ्यात आधी आपल्या घरातली देवपूजा करायची आहे. जर का तुमच्या देवघरामध्ये स्वामींची मूर्ती असेल तर या दिवशी नक्की तुम्ही स्वामींना अभिषेक करा. स्वामींना नवीन वस्त्र जर का असतील तर तुम्ही नक्की नवीन वस्त्र स्वामींना नेसा. त्याच पद्धतीनं स्वामींचं आवडतं फूल चाफ्याचं किंवा कोणत्याही पिवळ्या रंगाचं फूल आपल्याला स्वामींना या दिवशी अर्पण करायचं आहे. त्याच पद्धतीनं स्वामींना हिना अत्तर आवडतं तर तुम्ही हिना अत्तर स्वामींना लावू शकता किंवा हिना अत्तर या फ्लेवरमध्ये म्हणजे हिनाच्या फ्लेवरमध्ये जे अगरबत्ती, धूप, दीप असतात ते आपल्याला स्वामींना लावून घ्यायची आहे. स्वामींची आरती करायची आहे. दुपारी 12 वाजता आपल्याला Swamicha naivaidya हा स्वामींना अर्पण करायचा आहे. अगदी मनापासून आपण कोणतीही गोष्ट स्वामींसाठी केली तर ती स्वामींपर्यंत नक्कीच पोहोचते आणि स्वामी आपल्याला त्याचा नक्कीच आशीर्वाद देतात. समस्या संपत नाहीत, कधी कधी आपल्याला वाटतं आपल्या अडचणी थांबत नाहीत, संकटातून बाहेर पडण्याचा मार्ग आपल्याला सापडत नसतो. अशा वेळी आपण बघा देवाला साकडं घालतो आणि श्री स्वामी समर्थ महाराजांना तुम्ही जर का एखादा नवस केला तर तो नवस खरोखर मनापासून अगदी जर का नवस केला आणि तुम्ही काही इच्छा बोलून दाखवली आणि तुमची स्वामींवर जर का श्रद्धा असेल तर तो नवस अत्यंत लवकर पद्धतीनं ही पूर्ण होते. बघा, हाक मारताच भक्तांसाठी अवतीर्ण होणारे साक्षात स्वामी महाराज आहेत. स्वामींचं किती महात्म्य आणि महिमा कालातीत आहे. आपण स्वामी चरित्राचं सारामृताचं पारायण या दिवशी करू शकता. तुम्ही कोणताही नवस जर का या दिवशी केला तर तो नक्कीच फळाला जातो असं म्हटलं जातं. फक्त आपल्याला तो अगदी मनापासून आणि श्रद्धेनं बोलायचं आहे. तर हा नवस कसा बोलावा हे मी तुम्हाला थोडक्यात सांगते. अगदी घरच्या घरी स्वामींना नवस केला जाऊ शकतो. यासाठी कुठलीही मोठी पूजा, होम हवन करण्याची गरज नाही आहे. स्वामींना साधेपणा अत्यंत प्रिय आहे. एकतर सकाळी आंघोळ नित्यकर्म करत सुचिरभूत होऊन किंवा बाकी दिवसभरात स्वच्छ हातपाय धुवावेत आणि देवघरात स्वामींसमोर बसायचे. घरातील स्वामींची मूर्ती किंवा तस्विरीसमोर दिवा अगरबत्ती आपल्याला लावायची आहे आणि स्वामींची मनापासून प्रार्थना करायची आहे. स्वामींसमोर हात जोडून तुम्ही जे काही मागणार आहात ते मागा. संकट समस्यांची गाऱ्हाणी मांडा. स्वामींना साकडं घाला. नवस बोलायचा आहे तो बोलून दाखवा. स्वामींच्या मठात जाऊन तुम्ही नवस बोलू शकता किंवा घरीच बोलू शकता. तर स्वामींच्या मठात घरच्या घरी स्वामींच्या मंदिरात जाऊन नवस केला जाऊ शकतो. तर त्यासाठी हातात नारळ घेऊन स्वामींना तुम्ही तुमची इच्छा सांगायची आणि तुम्ही काय सेवा करणार आहे त्याचा उल्लेख करायचा आहे आणि नवस पूर्ण झाल्यावर तुम्ही काय करणार याचा उल्लेख करायचा आहे. नवस पूर्ण झाल्यावर नारळ नदीमध्ये किंवा वाहत्या पाण्यामध्ये विसर्जित आपल्याला करायचं आहे आणि याचबरोबर स्वामींना प्रार्थना करायची की स्वामी समर्थ महाराजा हा नवस आहे तो शक्य तितक्या लवकर तुम्ही पूर्ण करा आणि स्वामींसमोर नतमस्तक व्हायचं आहे. तसेच जे शक्य आहे ते यथाशक्ती करण्याचा पूर्ण प्रयत्न केला जाईल असं आश्वासित शब्द तुम्ही स्वामींना द्या. स्वामींकडं मागितलेली कुठलीही गोष्ट पूर्ण होते. तर नवस फेडण्यासाठी शक्य असेल तर तुम्ही अक्कलकोटलासुद्धा स्वामींच्या दर्शनासाठी जायचं आहे. पण बघा, एकदा स्वामींना नवस केल्यानंतर कोणत्या गोष्टीचं भान आपल्याला आवर्जून ठेवायचं आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे एकदा स्वामींना नवस बोलला आणि तो पूर्ण झाला तर जे काही वचन आपण दिलं आहे ते पूर्ण करायला अजिबात विसरू नका. स्वामींना केलेला नवस फेडण्याचा विलंब करू नका, अन्यथा अडचणी व समस्यांना सामोरं जाऊ लागू शकतं. स्वामी दयाळू असले तरी ही गोष्ट चुकवू नका.
नवस पूर्ण झाल्यावर पूर्ण श्रद्धेनं दिलेला शब्द पाळणं आवश्यक आहे. केवळ औपचारिकता म्हणून तुम्ही नवस बोलणं हे योग्य नाही आहे. अंतर्मनातून भक्ती आणि श्रद्धा असणंसुद्धा आवश्यक आहे. तुमचे जर का प्रयत्न असतील आणि स्वामीबळ असेल तर तुमचा नवस हा नक्कीच पूर्ण करणारा आपले स्वामी महाराज हे आहेत. स्वामींना सर्वात आवडणारी गोष्ट म्हणजे सेवा. तुम्ही स्वामी सेवा ही सुरू ठेवायची आहे. नामस्मरण तुम्ही कायम सुरू ठेवा. स्वामी चरित्र सारामृत, गुरुलीलामृत, गुरुचरित्र, स्वामींचा तारक मंत्र ह्याचं पठण करायचं आहे. नवस पूर्ण होण्यासाठी किती वेळ लागू शकतो हे अनेक घटकांवर अवलंबून आहे. तुम्ही काय नवस बोलला आणि किती निष्ठेनं आणि श्रद्धेनं नवस बोलला आहे, तुमचा स्वामींवर किती विश्वास आहे आणि तुम्ही स्वकर्मातून स्वामींना प्रसन्न करण्याचा किती प्रयत्न करताय, इतर लोकांना तुम्ही मदत करताय का, सदाचारी वागताय का. काही वेळा तुमची इच्छा पूर्ण होण्यासाठी नियतीची सुद्धा योग्य वेळ येणं आवश्यक असतं. केवळ नवस बोलून भागायचं नाही आहे, तर आपल्याला प्रयत्नसुद्धा करायचे आहेत. तुमच्या प्रयत्नांना, कृतींना स्वामी बळ आणि गुरुकृपेची साथ ही लाभू शकते. म्हणून आपल्याला स्वामींना नवस या दिवशी जर काही इच्छा असेल तर तुम्ही बोलू शकता. स्वामींवरील निष्ठा आणि श्रद्धा कधीही गमावू नका. स्वामींवर विश्वास ठेवा, सतत नामस्मरण करत राहा. इच्छा लवकर पूर्ण न झाली तर निराश होऊ नका. इच्छा नक्कीच पूर्ण होईल याची खात्री ठेवा. सदर माहिती ही तुम्हाला जर का आवडली असेल तर तुम्ही नक्की इतरांसोबत शेअर करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त या व्हिडिओला शेअर करा की स्वामींना नैवेद्य कोणता दाखवायचा आहे आणि स्वामींसाठी नवस आपल्याला कुठला बोलायचा आहे, कसा बोलायचा आहे, त्याची पूर्तता कशी करायची, ह्या सगळ्यांची माहिती मी तुम्हाला दिलेली आहे. तर आत्तापुरतं इतकंच. लवकरच भेटूया नवीन व्हिडिओमध्ये आणि नवीन माहितीसोबत. तोपर्यंत माझ्याकडून सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.